नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली 716 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 2896 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. मुंबई आवक आली आहे 9062 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे 202 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. नागपूर.